मनोरंजन क्षेत्रात ड्रामा क्वीन म्हणून ओळखली जाणारी rakhi sawant पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. तिच्या प्रेम प्रकरणांपासून ते विवाहापर्यंतच्या प्रवासात अनेक वाद झाले, पण राखी कधीच मागे हटली नाही. आता तिने तिसऱ्या लग्नाची घोषणा केली असून यावेळी तिचा जीवनसाथी भारतीय नाही तर थेट pakistan चा आहे. राखीचे संपूर्ण इंस्टाग्राम या फोटोज आणि व्हिडिओजनी भरलेले आहे. आधी अटकळ बांधली जात होती, पण आता अभिनेत्रीने तिचे आणि दोदी खानचे फोटोज आणि व्हिडिओज इन्स्टा स्टोरीवर शेअर केले आहेत, ज्यामुळे राखी तिच्या तिसऱ्या लग्नासाठी तयार आहे आणि वधू बनण्यासाठी pakistan मध्येही पोहोचली आहे. खरं तर राखी आणि दोदी खानबद्दल बातम्या येत आहेत की दोघांची प्रेम कहाणी ऑनलाईन सुरू झाली. rakhi sawantने असेही सांगितले आहे की तिने लग्नापासून ते हनीमूनपर्यंत सर्व काही आधीच प्लॅन केले आहे. ती pakistan मध्ये लग्न करेल आणि भारतात एक भव्य रिसेप्शन आयोजित करेल. हनीमूनसाठी नेदरलँड किंवा स्वित्झर्लंडला जाईल. दुबईमध्ये स्थायिक होण्याबद्दलही बोलले जात आहे. राखीने यापूर्वी आदिल खान दुरानीशी लग्न केलं होतं. ते दोघे दोन हजार तेवीस मध्ये वेगळे झाले. त्यानंतर राखीने त्याच्यावर विवाहबाह्य संबंधांसह अनेक प्रकारचे आरोप देखील केले होते. आदिलला सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली होती. पाच महिने तुरुंगात घालवल्यानंतर त्याची सुटका झाली. आदिल पूर्वी राखीने रितेश राज सिंगशी लग्न केलं होतं. ते दोघे बिग बॉस पंधरा मध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झाले होते. हा कार्यक्रम संपल्यानंतर काही दिवसांमध्येच ते वेगळे झाले. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये राखीने रितेशपासून घटस्फोट घेतला. दोन लग्ने यशस्वी झाली नाही. rakhi sawantच्या जीवनात कितीही चढउतार आले तरी ती नेहमी नव्या ऊर्जेसह पुढे जात राहिली आहे. आता तिच्या तिसऱ्या विवाहाची चर्चा जोरात आहे, पण यावेळीही काही नवे वाद निर्माण होतील का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. rakhi sawant पुन्हा एकदा तिच्या रंगतदार आयुष्याच्या नव्या पर्वाकडे वाटचाल करत आहे. ही कहाणी सत्य प्रेमकथेपर्यंत पोहोचेल की यात अजून काही ट्विस्ट असतील ते येणारा काळच ठरवेल.